बघा, आतापर्यंत आज आपण एक ते दहा पर्यंत अंक शिकलेला आहे, बरोबर आहे की नाही? हा, तर आज आपण एक मनोरंजनात्मक खेळातून आपण एक ते दहा अंक अधूनमधून कसे ओळखायचे, तर आपण एक छोटासा खेळ खेळणार आहे. हा, मी एक एक जणांना समोर बोलवणार आहे. त्यांनी मी जो अंक सांगेल त्या अंकावरती काय करायचंय, उडी मारायची. हा, आणि जो
मॅडम इतके लांब जायचे नाही तर.
नाही शेजारचाच अंक सांगणार आहे, आणि जो बरोबर अंकावर उडी मारेल त्या खाली बसलेल्या मुलांनी काय करायचं, त्याच्यासाठी टाळ्या वाजवायचे. हा, तीनदा टाळ्या वाजवायच्या. चला पहिल्यांदा य शंभू, य तू पहिल्यांदा. चला आठ, पहिल्यांदा आठ वर उडी मार तू. आठ, एक. टाळ्या वाजवा सगळ्यांनी. बरोबर सांगितलं की टाळ्या वाजवायच्या. बघा बरोबर उडी मारली की. पाच, लक्ष द्यायचंय बरं का खाली बसलेल्यांनी, तो कशावरती उडी मारतोय लक्ष द्यायचं. तीन, चला बरोबर सांगितलं की टाळ्या वाजवायच्या. पाच, छान. एक, बरोबर आहे का रे?
हो.
सहा, नऊ, नऊ कुठे बघ. छान, टाळ्या वाजवा सगळ्यांनी. नऊ, दोन, दोन, हम्म, टाळ्या वाजवा सगळ्यांनी. चार, चार कुठे बघ. चार, चार, छान. दोन, दोन, बरोबर. दहा, सावकाश. दहा, टाळ्या वाजवायच्यात बघा बसलेले. आठ, दोन, दोन, दहा, दहा, छान. पाच, पाच, हम्म? खोबऱ्याची वाटी सात, बरोबर. टाळ्या वाजवा की सगळ्यांनी, बरोबर सांगितलं का नाही तिनं? तीन, तीन बघ कुठे, तीन, बरोबर. एक, एक, तीन. चप्पल काढ ना, काढ चप्पल. दहा, दहा बघ कुठे, सांगायचं नाही. दहा, छान. म्हाताऱ्याची काठी आठ.
आठ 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 आठ. बस बस, आठ वर जा ना, आठ वर जा. आठ कुठे बघ, असू दे, चुकू दे. आठ. हा, एक एक.
नाही तर आम्ही आमच्या कोब्यावर आपणच खेळतो.
तर मुलांनो, आवडलं का तुम्हाला हा सर्वांना खेळ? तर बघा, तुम्ही घरी गेल्यावर पण घरी तुमच्या अंगणामध्ये असंच अंक आखायचे आणि घरी पण तुम्ही काय करू शकता, खेळू शकता. म्हणजे तुम्हाला एक ते दहा पर्यंत अंक काय होणार आहेत, परफेक्ट काय काय होणार आहे, शिकता येणार आहे चांगल्या प्रकारे.